मी सदानंद इलमे, संविधान बचाव संघर्ष यात्रेमध्ये संयोजक म्हणून आहे. खरं म्हणजे या देशामध्ये ज्या ओबीसीच्या भरोशावर हे सरकार दोन हजार चौदापासून निवडून आलेलं आहे, त्याच ओबीसींना यांनी देशोधडीला लावलेला आहे. स्वतः ओबीसी आहो म्हणणारा माणूस हा ओबीसीची जनगणना करत नाही असं म्हणतो, म्हणजे तो खरा ओबीसी आहे का हा प्रश्न आहे. एका ब्राह्मणाला ओबीसी बनवून टाकलं, त्यांनी स्वतःची जात त्याच्यात टाकली आणि आता ओबीसीवर फार मोठा अत्याचार, अन्याय करत आहे. कारण या देशातला शेतकरी मोठा वर्ग हा ओबीसी मध्ये आहे. शेतकरी त्या दिल्लीमध्ये ठाण मांडून बसलेले आहेत आणि त्यांचे त्यांचं म्हणणं ऐकून न घेता त्यांना निरनिराळी म्हणजे विशेषण लावून त्यांना आंदोलन जीविका आणि इतर गोष्टी, त्यांच्यावर अत्याचार आणि अश्रुधूर वगैरे गोष्टी सुरू आहेत. मागील तेरा महिन्यामध्ये साडेसातशे शेतकऱ्यांच्या एक त्याच ठिकाणी शहीद झाले. त्यावेळी त्या शेतकऱ्यांच्या अंगावर ज्या खासदाराच्या पोरांनी आपली गाडी चालवली होती आणि तो मेला, तो अजूनही खासदारकी करतो आहे. या देशातील महिला आज इतक्या असुरक्षित आहेत की मणिपूरच्या महिलांची धिंड काढली जाते आणि एक शब्द सुद्धा बोलला जात नाही. पहिलवान महिलांवर अत्याचार करणारा जो खासदार आहे त्याला मात्र एवढं अभिवा अभय अभय आहे की त्याला प्रमोशन दिलं जाते आणि तो अजूनही कायम आहे. एकूणच खरं म्हणजे या देशातली शिक्षण व्यवस्था ही नष्ट झालेली आहे किंवा नष्ट करण्याच्या ह्या मार्गावर आहेत आणि संविधान सोडून मनुवादी व्यवस्था आणण्याचा यांचा इरादा आहे असं आम्हाला दिसते, जेणेकरून हा ओबीसी आणि बहुजन समाज शिक्षणापासून वंचित होईल, नोकऱ्यांपासून वंचित होईल, संपत्तीपासून वंचित होईल आणि हा रसातळाला जाईल आणि पुन्हा एकदा इथे गुलामगिरी येईल ही भीती आहे. आणि ही भीती यासाठी सुद्धा आहे की या ई व्ही एमच्या द्वारे या ई व्ही एमच्या द्वारे यांना अशा प्रकारचा माज आलेला आहे की ते ई व्ही एम हटवायला तयार नाहीत. जेव्हा ई व्ही एम ई व्ही एमवर लोकांची जर शंका आहे, अरे त्या रामाला सीतेवर थोडीशी शंका आली धोबीच्या म्हणण्याप्रमाणे, तर त्यांनी म्हणजे तिचा त्याग करून टाकलेला होता. तुम्ही रामराज्याच्या गोष्टी करता, मग आम्हाला जर ई व्ही एमवर शंका आहे तर ती हटवायला जाते काय? जनता जर तुमच्या पाठीशी आहे तर तुम्ही घ्या नाही बॅलेट पेपरवर इलेक्शन, पण ते तुम्ही घेत नाही. याचा अर्थ असा आहे की तुम्ही सगळं काळं बोरं करून कशाही रीतीनं हिटलरशाही आणण्याचा प्रयत्न करत आहेत. इंदिरा गांधीला या देशातील लोकांनी नाही सोडलं, तुम्हाला सुद्धा ते सोडणार आहेत. लोक बोलत नाही, गप्प आहेत, म्हणून निवडणुकीमध्ये तुम्हाला तुमची जागा दाखवून देतील, एवढं मला या ठिकाणी संविधान संघर्ष समितीच्या वतीनं सांगायचं आहे. धन्यवाद.
बंद करा. आडव्यामध्ये.
शुभदा संजय झंजाड, ओबीसी महिला सेवा संघाची जिल्हा उपाध्यक्ष आहे. आज संविधान जनजागृतीच्या रॅलीच्या माध्यमातून आम्ही ह्या संपूर्ण आमच्या सरकारला सांगू इच्छितो की आज आमचा तुमच्या ह्या ई व्ही एम मशीनवर विश्वास राहिलेला नाही. ईव्हीएम हटाव देश बचाव ह्या मोहिमेअंतर्गत आज आम्ही ह्या संविधान रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आम्ही शिवरायांच्या जयंतीपासून तर सव्वीस तारखेपर्यंत आम्ही ही आमची रॅली पुढे नेत आहोत. आमचे ओबीसी समाजाची जनजागृती करत आहोत. ओबीसीची जनगणना झालीच पाहिजे हा आमचा एक मुख्य मुख्य उद्देश आम्ही हा ठेवून ह्या सरकारच्या विरोधामध्ये आज ही जनजागृती रॅली आम्ही काढत आहोत. आम्हाला संपूर्ण ह्या रॅलीला आपण सहकार्य करावं अशी आम्ही विनंती करत आहोत. धन्यवाद.